धुळ्यात बुलेटच्या कर्कश सायलन्सर फिरवले रोड रोलर वाहतूक पोलिसांची मोठी कारवाई धुळे अवैध वाहतूक आणि बुलेट धारकांच्या कर्कश आवाजाने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे वाढत्या तक्रारींची दखल घेत धुळे शहर वाहतूक विभागाने धडक कारवाई करत बुलेटचे कांठ्या बसवणारे सायलन्सर प्रेशर हॉर्न आणि फॅन्सी नंबर प्लेटवर रोड रोलर फिरवून ते नष्ट केले बुलेटच्या कर्कशच्या आवाजामुळे नागरिक हैराण झाले होते या त्रासातून त्यांची सुटका करण्यासाठी धुळे पोलिसांनी कंबर कसले आहे बारा पत्तर चौकात झालेल्या या कारवाईत जप्त करण्यात आलेल्या छप्पन्न कर्कश आवाज करणारे सायलन्सर वीसहून अधिक प्रेशर हॉर्न आणि पन्नासहून जास्त फॅन्सी नंबर प्लेट्स नागरिकांच्या उपस्थितीत रोड रोलर खाली चिरडून नष्ट करण्यात आले यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी पोलिसांच्या या स्वागत केले यावेळी उप अधिक्षक सागर देशमुख वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक वारे यांच्यासह अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते धुळेश्वर वाहतूक विभागाने गेल्या चार ते पाच दिवसात एकूण सोळाशे बारा कारवाया केल्या आहेत या कारवाईत पेड आणि अनपेड मिळून नऊ लाख ब्याण्णव हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे ही कारवाई शहरातील वाहतूक शिस्त सुधारण्यासाठी आणि नागरिकांना शांततामय वातावरण देण्यासाठी महत्वपूर्ण ठरली आहे वाहतूक पोलिसांच्या या धडक मोहिमेमुळे बेकायदेशीरपणे वाहने चालवणाऱ्यांवर आणि नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर बचत बसणार आहे एमडीटीव्ही न्यूज साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके नमस्कार मी प्रभूश्री डी सागर देशमुख धुळेसह वाहतूक नियंत्रण शाखेनं माग मागच्या चार पाच दिवसापासून एकदम प्रभावीपणे कारवाई करायला सुरुवात केलेली आहे त्याचाच एक भाग म्हणून आज धुळे नियंत्र वाहतूक नियंत्रण शाखेनं एकूण छप्पन सायलेन्सर्स त्याचबरोबर वीसहून जास्त हॉर्न आणि पन्नासहून जास्त फॅन्सी नंबर प्लेट रोलरच्या खाली टाकून नष्ट करण्यात आलेली आहेत हे जे सायलेन्सर असे होते जे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके वाजवतात किंवा आवाज त्याच प्रकारे फॅन्सी नंबर प्लेट जे स्टँडर्ड पद्धतीने नव्हते असे नष्ट करण्यात आलेले आहेत अशाच प्रकारच्या कारवाया अधिक प्रभावीपणे कारवाई केल्या जाणार आहे मागच्या एकूण चार ते पाच दिवसामध्ये धुळे शहरामध्ये सोळाशे बारा कारवाई करण्यात आलेल्या आहेत एकूण पेड आणि अनपेड नऊ लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयेचा दंड सुद्धा वसूल करण्यात आलेला आहे तरी मी धुळेकरांना एक विनंती करतो की वाहतूक नियमनांचं पालन करावं अशाच प्रकारे किंवा याच्याहून अधिक प्रभावीपणे कारवाई केली जाणार आहे आपलं शहर आपण सेफ ठेवूया धन्यवाद